बोईसरवरती मैदानाला पालघर पालघर जिल्हा दडपवणार हा माझा आत्मविश्वास. या निमित्ताने तुम्ही सगळेजण आलात. मी मोठ्या भाषेत काही करणार नाही, कारण आल्यानंतर तिकडे लवकरात लवकर बोईसरला सुद्धा सभा लावली पाहिजे. लोक सुद्धा येतात, आपली सुद्धा लोक येतात सगळे. आणि मला खात्री आहे की येत्या निवडणुकीमध्ये शिवसेना हा आता सुद्धा एक महाराष्ट्रातला महत्वाचा पक्ष आहे.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. लवकरच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत. बोईसर मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मजबूत झालेला आपल्याला दिसतोय. डॉक्टर विश्वास वळवी यांच्या प्रवेशानंतर काल बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव यांच्या लहान भावांनी मातोश्रीवरती पक्षप्रवेश केला. या दरम्यान आपल्याला मातोश्रीवरती आदिवासी तारपा नृत्य पाहायला मिळालं. उद्धव बाळासाहेब ठाकरे बाहेर देखील आले. पाहूया या दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे नेमकं काय म्हणाले.
बोईसरवरती मैदानाला पालघर पालघर जिल्हा दडपवणार हा माझा आत्मविश्वास. या निमित्ताने तुम्ही सगळेजण आलात. मी मोठ्या भाषेत काही करणार नाही, कारण आल्यानंतर तिकडे लवकरात लवकर बोईसरला सुद्धा सभा लावली पाहिजे. पाऊस तर पुन्हा थोडासा आलेला आहे. हा पाऊस केवळ केवळ पाऊस म्हणून नाही बघायचं. आता आपल्याकडे शिवसेनेमध्ये जी सगळी जनता नेते आहे, शिवसेनेचा जो पाठिंबा वाटतोय तो या पावसाच्या निमित्ताने बाहेरची लोक सुद्धा येतात, आपली सुद्धा लोक येतात सगळे. आणि मला खात्री आहे की येत्या निवडणुकीमध्ये शिवसेना हा आता सुद्धा एक महाराष्ट्रातला महत्वाचा पक्ष आहे, पण विधानसभेमध्ये तुमच्या सगळ्यांच्या साथीने सोबतीने एवढं यश मिळवेल की देशाच्या इतिहासामध्ये शिवसेनेला कोणालाही उघड नाही. असो, तुमचं सगळ्यांना तुम्हाला मी धन्यवाद देतो. रमेशजी, तुमचं स्वागत करतो. सगळेजण सोबत आहात, एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. तुम्हाला एक आपल्याची विनंती करतो. परत शुभेच्छा, धन्यवाद. धन्यवाद.
बोईसर मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पहिल्यापेक्षा मजबूत झालेला आपल्याला दिसतोय. आधी डॉक्टर विश्वास वळवी आणि नंतर रमेश जाधव यांच्या प्रवेशानंतर शिवसैनिकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ऊर्जा पाहायला मिळते.
Uddhav Thackeray बोईसर मतदारसंघात स्वतः लक्ष घालणार आहे असं त्यांनी सांगितलं. लवकरच बोईसरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा पार पडेल. असं असताना या सर्व विषयी आपल्याला काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक बातमी आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra News, Vasai Virar.